तुळजापूरमध्ये दर्शन घेऊन नंतर आम्ही थोडासा नाश्ता वगैरे करून घेतला, पेटपूजा केली आणि मग अक्कलकोटला पोहोचलो. अक्कलकोटमध्ये एवढी गर्दी होती, भयंकरवाली गर्दी होती. लाईनमध्ये पण दर्शन भेटणार नव्हतं. मुखदर्शनासाठी पण भरपूर गर्दी होती. त्यामुळे इथं बाहेरूनच कसं तर गर्दीतून थोडंफार 1-2 मिनिटं दर्शन घेतलं आणि फोटोज 1-2 क्लिक केले आणि तिथून आम्ही लगेच निघालो. ट्रॅफिक पण एवढी होती की गाडी वगैरे लावायला पण जागा नव्हती. भरपूर गर्दी होती, कारण गुरुपौर्णिमा होती त्यामुळेच. आणि रस्त्यामध्ये पण पूर्ण ट्रॅफिक वगैरे बराचस जाम होती. तर गाणगापूरला जाताना काय झालं, इथंच ट्रॅफिकमध्ये गाडी अशी का घातली वगैरे म्हणून जे आता ते बाहेरून बाईकवरून दादा गेले त्यांच्यासोबत भांडण झालं होतं. तर पूर्ण सुरुवातीपासून व्हिडिओ बनवायचा काही माझ्या आठवणीतच राहिलं नाही, कारण तिथे ट्रेन येत होती आणि 15-15 मिनिटाला जात होती, त्यामुळे खूप जाम होतं तिथे. 2 तास गेले. गाणगापूरला पोहोचता पोहोचता आम्हाला 4-4:30 वाजले. मग गेल्यानंतर आधी संगमावरती आधी आंघोळ वगैरे करून घेतली आणि दोघांनी आंघोळ केली, मुलींना काही घातली नाही, फक्त हातपाय वगैरे धुतले. खूप गर्दी होती. त्यानंतर वरती मंदिरामध्ये जाऊन कल्पवृक्ष आहे इथं, माहीतच असेल सगळ्यांना, तर त्याच्या भोवती प्रदक्षिणा एकच घातली, कारण तिथं पण भयंकरवाली गर्दी होती आणि खाली पाणी होतं, त्यामुळे पाय पण घसरत होते, त्यामुळे एकच.